नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काल अजितदादा पवार यांनी राज्याचं budget सादर केलं. मी गेले जवळजवळ 40 वर्ष किंवा त्यापेक्षाही अधिक काळ ही मी केंद्राची आणि राज्याची budget ही बघतो आहे. त्याच्यासंबंधी टेलिव्हिजन चॅनल्सवरनं मांडणी करत असतो, व्याख्यानं होत असतात माझी. राज्याच्या अर्थसंकल्पावर देखील मी ठिकठिकाणी माझी व्याख्यानं झाली आहेत. मी अग्रलेख लिहितो, त्याच्यावरती लिहिलेत अनेक वर्ष आणि त्याच्यावरती माझं पुस्तकही आहे, जे एक 25 एक वर्षापूर्वी RR तथा आबा पाटील यांनी माझं राज्य अर्थसंकल्पावरचं एक आपला अर्थसंकल्प म्हणून पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते मंत्रालयातच झालेलं होतं. मंत्रालयातच एका कार्यक्रमामध्ये माझं व्याख्यान झालं होतं अनेक वर्षांपूर्वी आणि त्यावेळी DevendraFadnavis हे काही मंत्री देखील नव्हते, आमदार होते ते. नीलमताई गोरे या दोघंही ते व्याख्यान ऐकायला सुद्धा तिथे हजर होते. हा विषय निघाला म्हणून मी असा उल्लेख केला. पण मी आज तुम्हाला सांगतो की लोक काही गोष्टी पटकन विसरतात, पण मी या गोष्टी विसरत नाही. आज तुम्हाला मी आकडेवारीमध्ये फार क्लिष्टतेत जाणार नाही आहे, कारण आपण लेखन करतो, त्यामध्ये एक्झॉस्टिव्ह किंवा तपशीलवार लिखाण करता येतं, लोक वाचतात. पण आजकालचा जमाना हा फास्ट आहे, त्यामुळे फार आकडेवारी, टेक्निकल गोष्टी जास्त न सांगता सोप्या शब्दामध्ये मी सांगणार आहे. पण त्यामध्ये मुख्यतः राजकारण असेल. DevendraFadnavis हे जेव्हा विरोधी पक्षनेते होते, प्रभावी विरोधी पक्षनेते होते ते, त्यावेळी अजितदादा हे अर्थमंत्री होते उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये. आणि त्यावेळी त्यांनी जे भाषण केलं ते माझ्या अजूनही लक्षात आहे. त्यातलं एक वाक्य होतं की मान गए अजितदादा, डंके की चोट पे तुम्ही जे काही तुम्हाला करायचं असेल ते केलं. आणि तुम्ही काय केलं तर तुम्ही अर्थमंत्री म्हणून तुम्ही बजेटमधला 27% प्रोव्हिजन ज्या होत्या बजेटमधल्या, म्हणजे 3,14,000 कोटी रुपये हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मंत्री होते त्यांच्याकडे जी खाती होती त्यांच्याकडे तुम्ही खेचून घेतले. काँग्रेसला 1,44,000 म्हणजे 26%च फक्त मिळाले.
कारण अर्थमंत्री दादाच होते, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तरी देखील शिवसेनेच्या खात्यांना 90,000 कोटी म्हणजे फक्त 16% मिळाली, एवढीच प्रोव्हिजन त्यांना मिळाली. डंके की चोट पे तुम्ही जे तुम्हाला जे करायचं असेल ते करून मोकळे होता अजितदादा, असं सांगून त्याचवेळी म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं, पण देवेंद्रजींच्या या भाषणामुळे तिन्ही पक्षांमध्ये गैरसमजाचं वातावरण निर्माण व्हायला सुरुवात केलं आणि विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी बरोबर काडी टाकली. आणि बघा तुम्ही की त्याच्यानंतर हळूहळू काय झालं, मग गद्दारी कशी झाली. एकनाथ शिंदेंचे मंत्री असं म्हणत होते, म्हणजे त्यावेळी उद्धवजी आजारी होते, म्हणजे एकनाथ शिंदेंचे बरोबर जे असणार, एकनाथ शिंदे नेते होते त्यांचे, उद्धवजी तर होतेच पण त्यांच्यानंतर एकनाथजी होते, ते म्हणत होते की आम्हाला पैसेच कमी मिळतात, <coughs> आम्हाला निधी मिळत नाही आणि अजितदादा आमच्या तोंडाला पानं पुसतात, ही त्यांची तक्रार होती. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर मग त्यांनी स्वतःकडे स्वतःचं वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. मग अजितदादा पुढे जॉईन झाले अर्थमंत्री म्हणून, पण त्यांची दादागिरी त्या प्रकारे चालत नव्हती, कारण मुख्यमंत्री एकनाथजी होते. पण आता या सगळ्याचं परत सूड घेण्याची संधी अजितदादांना मिळाली, कारण त्यांचे मित्र DevendraFadnavis हे आता मुख्यमंत्री. मग आता जर आपण विचार केला की देवेंद्र ज्या स्टाईलमध्ये म्हणत होते की कोणाच्या पक्षाला किती मिळाले, तर आता जर आपण विचार केला, हे रफ सगळे एस्टिमेट आहे, तर त्यामध्ये <coughs> बघा भाजपचे या महायुती सरकारमध्ये 132 आमदार, त्यामुळे भाजपला सर्वाधिक रक्कम मिळणं हे स्वाभाविक आहे, ती मिळाली. पण दुसरा नंबर कोणाचा आहे बघा, एकनाथ शिंदेंचे किती आहेत एकूण, मला वाटतं 55-56 त्यांचे आमदार आहेत का 57 आणि ते 60 सांगतात बाकीचे धरून. पण त्यांना तिसऱ्या नंबरचं प्रोव्हिजन मिळालेले त्यांना, त्यांच्यापेक्षा कमी ताकदीचा पक्ष असून देखील अजितदादांनी आपल्या पक्षाकडे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडे जास्त रक्कम खेचून घेतली. म्हणजे पहिलं सगळ्यात जास्त कोणाला मिळालेत? भाजपला. नंतर कोणाला मिळालेत तर अजितदादांना, आणि तिसरा वाटा सगळ्यात कमी वाटा हा शिंदेना मिळाला. शिंदेंपेक्षा अजितदादांनी 14-15 हजार कोटी आपल्या पक्षाच्या मंत्र्यांकडे जी खाती आहेत त्यांच्यासाठी वर्ग करून घेतलेला आहे. शिवाय अर्थ खात्याला प्रचंड रक्कम त्यांनी, अर्थ खातं वित्त आणि नियोजन या खात्याकडे आहे, आणि वर्षभरात प्रत्यक्ष मॅनेजमेंट करताना अनेक गोष्टी साध्य करता येऊ शकतात <coughs> अर्थ खात्याच्या माध्यमातून. वित्त नियोजन अर्थ खातं हे काहीही करू शकतं करामध्ये.
म्हणजे समजा शिंदेंच्या मंत्र्यांना अमुक अमुक रक्कम जाहीर केली असेल, ती प्रत्यक्षात कमीच द्यायची त्यांना, किंवा काही क्वेरीज काढायच्या. या गोष्टी अजितदादा करू शकतात. हे करण्याचं कौशल्य, राजकीय कौशल्य त्यांनी दाखवलेलं आहे. आता डंके की चोट पे अजितदादांनी जे केलेलं आहे त्याचं काय? मग हे देवेंद्र आणि अजितदादांनी मिळून एकनाथ शिंदेंचा गेम केला, या प्रकारे गंडवलं आहे त्यांना. अहो, साधं गृह खातं जे अत्यंत अकार्यक्षम पद्धतीने चालवलं जातं आहे, महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीचा हैदोस चालला आहे, त्या खात्याला, ते खातं कोणाकडे? देवेंद्रजींकडे. त्या खात्याला सगळ्यात जास्त रक्कम त्या खात्याकडे वळवण्यात आलेली आहे. ठीक आहे, वळवली असल्याबद्दल कोणाला आक्षेप नाही, पण त्या खात्याला सगळ्यात जास्त रक्कम मिळाली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते देवेंद्रजींकडे खातं आहे. दुसरी देवेंद्रजींची लाडकी योजना म्हणजे जलयुक्त शिवार, त्यासाठी भरपूर प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे. नंतर मोदीजी म्हणतात की जे काय म्हणतात ती लाडकी दीदी योजना, लाडकी बहीण नाही, दीदी योजना जी आहे त्यांची, म्हणजे ज्या बचत गट आहे, बचत गट जे असतो किंवा स्वयंसहायता गट आहे, म्हणजे ज्या महिलांच्या गटांसाठी मदत केली जाते वेगवेगळ्या प्रकारची आणि त्यांना काही उद्योग व्यवसाय करण्यास प्रवृत्त केलं जातं. मला वाटतं लखपती दीदी ही योजना जी आहे त्यासाठी भरपूर तरतूद केलेली आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी देवेंद्रजींच्या लाडक्या आहेत त्याला तरतूद करण्यात जास्त आलेली आहे. आणि उलट जर आपण म्हटलं की एकनाथ शिंदेच्या ज्या योजना होत्या, जे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण या योजनेमुळे एकनाथ शिंदेंचा दावा असा आहे की त्या योजनेमुळे आम्हाला भरपूर मतं मिळाली, आमचा विजय त्यामुळेच झाला. आणि फडणवीस आणि दादांचं सुद्धा तसं म्हणणं नाही असं नाही, त्या इथेही दुजोरा देतात त्याला. पण लाडक्या बहिणीच्या योजनेचं जे महत्त्व तुम्हाला आठवत असेल की ते मार्केटिंग करताना सगळा फोकस आपल्यावरती असावा असं एकनाथ शिंदेंनी प्रचारामधून दाखवून दिलं की एकनाथ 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 अशा ज्या जाहिराती होत्या आणि हा लाडका भाऊ लाडका भाऊ सगळीकडे बॅनर्स लागले होते. मग अजितदादाही वैतागले, त्यांनी जाहिराती सुरू केल्या त्यांच्या. मग देवाभाऊच्या जाहिराती तुम्ही बघा की मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती केवढी बॅनर्स लागली होती, देवाभाऊ देवाभाऊ तेव्हा चालू झालं, कारण तोही भाऊच. म्हणजे भावाभावामध्ये लाडक्या बहिणीवरती प्रेम करण्यावरनं कोणाचं प्रेम जास्त, म्हणून हाणामाऱ्या सुरू झाल्या. हे असे लाडके भाऊ येते बघा तुम्ही. आता बघा हे झाल्यावरती मी तुम्हाला सांगतो की आता लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांची सांपत्तिक स्थिती चांगली आहे, अशा वेगवेगळ्या अटी घालून त्याच्यातनं एक 10 लाख बहिणींना बाजूला केलं जाणार आहे. त्याच्यात 10 लाख हे लक्षात घ्या लाडक्या बहिणींना. आता बघा, ही योजना राबवण्यासाठी आग्रह एकनाथ शिंदेंचा होता, त्यालाच कटोरी लावायची एक प्रकारे. आता तुम्हाला आठवत असेल की एक दिवस अचानकपणे कोल्हापूरला जाऊन त्या त्यांच्या शासकीय जो कार्यक्रम असायचा ऑन the spot सगळी कामं करण्याचा, त्या ठिकाणी जाऊन एकनाथजी म्हणाले की 1500 रुपये नाही, आता आम्ही 2100 रुपये देऊ. अजितदादांना कोणीतरी विचारलं, अजितदादा म्हणाले मला नाही माहिती आहे. म्हणजे बघा की एकनाथ शिंदेनी हे 2100 रुपये देण्याचं आश्वासन देऊन टाकलं आणि आता हे लोक तिघंही म्हणतात की आता आत्ता आम्ही लगेच देणार नाही आहोत. अजितदादा तर म्हणतायत की आम्ही जाहीरनाम्यात हे आश्वासनच दिलं होतं राष्ट्रवादीने, असं स्वतः अजितदादा म्हणतात. म्हणजे कानावरती हातच ठेवतायत ते. आता 50 लाख, मी 5 लाख म्हटलं असेल तर 50 लाख लाडक्या बहिणी या योजनेतनं बाद केल्या जाणार आहेत अशी बातमी आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना हे तिघही लाडके भाऊ मिळून दगा देणार आहेत. माझं म्हणणं आहे की वित्तीय शिस्तीसाठी तुम्ही करणं आवश्यक होती, पण ही योजना जाहीर करताना तुम्ही डोकी घाण ठेवली होती का तुमची, की तुमच्याकडे पैसे नाही आहेत आणि तुम्ही उधळता एवढे? त्यावेळी तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला आठवत असेल तर वेगवेगळ्या योजना म्हणजे अंगणवाडी योजना असेल, मग बाकीच्या ज्या योजना असतात कल्याणकारी योजना, त्याच्यावरचा खर्चच केला जात नव्हता आणि तो सगळा खर्च इकडे वळवला जात होता. अहो 46,000 कोटी रुपये एका योजनेवरती कधी असं कोणी ऐकले का? मी एका योजनेवरती एवढं का करताय तुम्ही? बघा, लोकसभेमध्ये तुम्हाला सणसणीत मतदारांनी चपराक ठेवल्यानंतर हे तुमच्या डोक्यात प्रकाश पडला की असं काही केलं नाही तर आपण आडवे होऊ आणि सत्तेतनं बाहेर होऊ. मग तिघही लाडके भाऊ बोंबलत बसले असते मग जर बाहेर गेले असते, आणि मग लाडक्या बहिणींकडेच त्यांना मदत मागायची पाळी आली असती. त्यापेक्षा अगोदरच लाडक्या बहिणींचं प्रेम संपादन करू असं त्यांनी ठरवलं. म्हणजे हे सरळ सरळ मतदारांना लाच देणं होतं. मग तुम्ही लाच देऊन मतं घेतली, सत्ता मिळाली तुम्ही, आणि आता ते तुम्ही त्यांच्या तोंडाला पानं पुसताय, अशी तक्रार लाडक्या बहिणींच्या वतीने केली जाते. मी असं म्हणत नाही की सगळ्यांना सरसकट भरपूर पैसे द्यावेत, उलट मी वित्तीय शिस्तीचा आग्रह धरतोय, पण तुम्ही मग आश्वासन दिलं आणि आता तुम्ही हरताळ फासताय आणि ही शिंदेंची योजना आहे म्हणून दादा शिंदेंनी क्रेडिट जास्तीत जास्त घेतलं होतं, म्हणून मग त्या योजनेमधनं कटौती करायची असं चाललंय का? दुसरी शिंदेंची योजना जी होती, जे उद्धव ठाकरेंची होती, शिवभोजन थाळी योजना, ती यांनी कंटिन्यू केली होती, त्याला की काही आता तरतूद नाही आहे. आनंदाचा शिधा ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थक्षेत्र योजना, या सगळ्या शिंदेंच्या योजना ज्या होत्या त्यासाठी प्रोव्हिजनच करायची नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, त्या थोडक्यात बंद करून टाकायचं, बाद करायचं. म्हणजे शिंदेना कुठलंही गुडविल मिळू नये एकनाथ शिंदेना. आणि ते काय करतायत, ते तर आपले गुलाम आहेत असं भाजपला वाटत असेल, ते काही करू शकत नाही, कारण ईडी बीडी त्यांच्याकडे आहेच. त्यामुळे हे जे काही देऊ आपण त्याच्यावरती समाधानी राहतील. थोडं अधूनमधून ते हेलिकॉप्टरनी जातील, रागावून हिरमुसले होऊन सातारा करतात काय पुढे, असं भाजपला आणि आता अजितदादांनी वाटत असं. कारण अजितदादा हे भाजपच्या आज्ञेबाहेर अजिबातच नाही आणि त्यांच्याकडे तर अर्थ करत आहे. आता दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जेव्हा देवेंद्रजी हे विरोधी पक्षनेते होते तेव्हा ते काय म्हणाले होते की बघा पुरवणी मागण्यांवरती केवढा खर्च करते हे सरकार, ठाकरे सरकार. हां, मग आता पुरवणी मागण्यांवरती तुम्ही किती खर्च करताय, म्हणजे पुरवणी मागण्यांवरती 1 लाख कोटींवरच्यापेक्षा जास्त हा खर्च पुरवणी मागण्यांच्यावरती झालेला आहे. म्हणजे वित्तीय शिस्त यांनी धाब्यावरती बसवले पूर्ण. आणि हे ठाकरे सरकारला विचारत होते की तुम्ही एवढा खर्च कसा करता, तेव्हा दादाच होते अर्थमंत्री. आणि दादा जर अर्थमंत्री नसते तर देवेंद्रजीने आणखीन हल्लाबोल केला असता, पण दादा आणि त्यांचे संबंध चांगले होते. मग ते म्हणाले की बघा भांडवली खर्च कसा कमी होतोय, असं देवेंद्रजी तेव्हा म्हणत होते. म्हणून आता भांडवली खर्च देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि अजितदादा अर्थमंत्री असताना 13% 11% आला. देवेंद्रजी तेव्हा म्हणत होते की विकासाचं काय, विकासाचा खर्चच कमी होतोय. मग आता विकासाचा खर्च आणखीन कमी झाला त्यापेक्षाही. मग तुम्हाला काय नैतिक अधिकार होता तेव्हा तुम्ही ठणाणा करायचा. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की भांडवली खर्च, विकासाचा खर्च, आता मी तुम्हाला सांगतो देवेंद्रजी असं म्हणाले की अनेक गोष्टींवर तुम्ही प्रोव्हिजन केलं पण खर्चच करत नाही तुम्ही, तुमचा खर्च 50% सुद्धा नाही. मग आता या वर्षी म्हणजे चालू वर्षात जो खर्च त्यांनी तरतूद केली होती त्यापैकी 43%च खर्च झाले प्रत्यक्षामध्ये. आणि आत्ता महायुती सरकार असताना, आणि तेव्हा तुम्ही 50%वरती खर्च झाला म्हणून ठणाणा करत होतात. देवेंद्रजींना काय अधिकार आहे मग? त्यांचं भाषण ऐका तुम्ही जुनं, त्यामध्ये तुम्हाला कळेल की हे स्वतः ज्या ज्या मुद्द्यांवर टीका करतात स्वतः काय करत होते. आता बघा, राज्यावरचं कर्ज वाढलं वाढलं म्हणून ते विरोधात असताना जेव्हा भाजप तेव्हा बोंब मारत होता विरोधात असताना, आणि आता ते कर्ज जे आहे ते कसं वाढले बघा, कशा टप्प्याटप्प्याने वाढले बघा.
2020-21 ठाकरे सरकार होतं 5,19,000 कोटी आणि ते 2021-22 5,76,000 कोटी. म्हणजे ठाकरे सरकार असताना हे किती वाढलं एका वर्षात? हे बघा, 60 65 एक हजारांनी वाढलं, 65 नाही 55,000, 55,000 कोटी. 2022-23ला 6,29,000 कोटी कर्ज होतं. हां, आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, एकनाथ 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 मुख्यमंत्री झाले. मग 2023-24ला 6,29,000वरनं मजल 7,11,000 कोटी. देवेंद्रजी त्यांचे सहकारी होते, वित्तीय शिस्तीची पुरस्कर्ते, मग एवढं कर्ज कसं वाढलं? पुढे 2024-25मध्ये पुन्हा शिंदे फडणवीस ही जोडी होती आणि मग अजितदादाही जॉईन झाले होते, 8,39,000 कोटी आहे. आणि आता हे कर्ज 2025-26ला 9,32,000 कोटी आहे. आता याच्यामध्ये आणखीन बाकी MMRDA, CIDCO, MHADA वगैरेंनी जे कर्ज घेतली असतील त्याचा याच्यात समावेश बहुतेक नाही आहे. काही गॅरंटीज दिलेली असतात सरकारने, त्याचा याच्यात समावेश नाही आहे. म्हणजे बघा, हे कर्ज या लोकांनी किती वाढवून ठेवलं. आता कर्ज ठीक आहे, देवेंद्रजींचा सिद्धांत होता की कर्ज घ्यायला काहीच हरकत नाही, ग्रोईंग इकॉनॉमी असते, वाढत असते तेव्हा कर्ज घ्यायला लागतं, पण त्याचा वापर कसा केला जातो हे महत्त्वाचं. मग आता तुम्ही कसा वापर करताय? तुमचा भांडवली खर्च कमी झाला, विकासावरचा खर्च कमी झाला, तुम्ही रेवड्या वाटत पैसे वाटले, वाटले तसे पैसे उधळले, जाहिरातीवरती उधळले, ठेकेदारांना तुमच्या लाडक्या कंत्राटदारांना पैसे वाटले. पण त्यापैकी जे लाडके कंत्राटदार नाही तसे हजारो कोटी रुपये PWDचे असतील किंवा अन्य लोकांचे हे थकलेत. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ठेकेदार येत आहेत आणि आमचे पैसे नाही मिळाले, पैसे नाही मिळाले असे बोंब मारतात. आज अजितदादा सभागृहात असताना त्यांच्याच मला वाटतं पक्षाच्या एका महिला सदस्याने सांगितलं की पालघर विक्रमगड या ठिकाणी जे रोहयो किंवा रोजगार हमी योजनेचे जे मजूर आहेत त्यांचे पैसेच नाही मिळालेले, काम केलं आणि अत्यंत गरीब आहेत ते मजूर. मग अजितदादांना काय बोलावं सुचेना, मग ते म्हणाले नाही, मी आता लगेच सांगतो की याचं काय ते बघा म्हणून. म्हणजे तुम्ही कंत्राटदारांना पैसे देत नाही आहेत. सगळे कंत्राटदार श्रीमंत नसतात, लाडके कंत्राटदार यांचे वेगळे, अजय अशर वगैरे जे आहेत त्यांचे खास ती वेगळी माणसं, बिल्डर वेगळे. पण या गरीब जे छोटे छोटी कामं घेतात त्यांचे पैसे तुम्ही थकवले, नंतर रोहयोच्या म्हणजे रोजगार हमीच्या अत्यंत शोषित वंचित समाजातले जास्त असतात, अशा लोकांचे तुम्ही पैसे थकवले, पैसे देत नाही तुम्ही, आणि तुम्ही जाहिरातबाजी आणि इव्हेंटबाजीवरती पैसे उधळताय, हा खरा मुद्दा आहे. आता दुसरी गोष्ट, अजून एक मुद्दा सांगायचा तो असा की वित्तीय तूट, वित्तीय तूट म्हणून हे ठाकरे सरकारच्या वेळी किंवा अगोदरच्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं त्या बरंच म्हणायची की काय केवढी तूट आहे, केवढी तूट आहे. आता ही तूट कशी आहे बघा. 2018-19 मध्ये फडणवीस मुख्यमंत्री होते, 23,015 कोटी वित्तीय तूट. ती वाढत वाढत ठाकरे सरकार असताना, ठाकरे सरकार आलं ते 20-21ला 31,000 71,000 कोटी. मग ठाकरे सरकारनेच 2021-22मध्ये ती 64,000 कोटीवरती आणली. 2022-23ला ती 67,000 कोटीवरती होती. आणि मग एकनाथ एकनाथ आले जेव्हा 2023-24ला, तेव्हा 90,000 कोटीवरती थेट नेली, 30,000 कोटी रुपये. डंके की चोट पे आम्ही खर्च करून टाकू, काय तुम्हाला करायचं ते करा. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, अरे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आज सर्वसामान्यांची तिजोरी लुटतोय ना, त्याचं काय? आणि पुढे आता 1,36,000 कोटींवरती ती तूट गेलेली आहे. हे यांना मला सांगा, फडणवीस यांना जेव्हा जे अजितदादा अर्थमंत्री आणि फडणवीस विरोधात होते, ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा वित्तीय तूट, भांडवली खर्च, विकास खर्च, कर्ज याच्यावरनं जे प्रश्न विचारत होते त्यांना आता प्रश्न विचारायचे की नाही? तुम्ही याची उत्तरं द्या. तुम्ही ज्या गोष्टींच्याबद्दल टीका करत होता आता तुम्ही त्याच्या पलीकडे गेलेला आहात. महाराष्ट्राचं आर्थिक दिवाळं तुम्ही वाजवलेलं आहे पूर्णपणे आणि केवळ मतांसाठी वाजवलेलं आहे आणि कंत्राटदारांसाठी वाजवले, अदानींसाठी हे केलेलं आहे तुम्ही. आणि महाराष्ट्रातल्या मूलभूत आता दलित आदिवासींवरचा खर्च तुम्ही कमी केला, जो जास्त करायला पाहिजे होता तो. रोजगार हमी योजनेकडे तुमचं दुर्लक्ष होतं आहे. रस्त्यांचे अनेक कामं अर्धवट आहेत. आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला की 25,000 पाणंद रस्ते आम्ही करणार, म्हणजे शेतामधले जे रस्ते असतात शेताच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने, त्यासाठी तरतूदच नाही यावेळी. पाणी पुरवठा गुलाबराव पाटील त्यांच्या खात्यात काय काय पराक्रम चालले ते माहिती आहे, पण पाणी पुरवठा खात्यावरची जी अत्यंत महत्त्वाचं खातं आहे, हर घर एक नल वगैरे जे काय त्यांचं चालू असतं त्याच्यावरची तरतूद कमी केली त्यांनी. यांनी अनेक जाती जमातीसाठी महामंडळ काढून लोकांना खुश करण्याचा प्रयत्न केला, त्याचा उल्लेखही नाही, काही तरतूदच नाही त्याच्यावरती फारशी. म्हणजे हे लोक जे करतायत ते सगळं जाहिरातबाजीसाठी. देवेंद्रजी म्हणाले होते अजितदादा जेव्हा ठाकरे सरकारमध्ये अर्थमंत्री असताना की तुमची विकासाची पंचसूत्री, तुमची थीम खूप चांगली आहे, मानलंच पाहिजे, पण तुम्ही त्यामध्ये मनुष्यबळाचा काही विचार केलेला नाही. मग आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, अजितदादांची जी पंचसूत्री ठाकरे सरकारमध्ये होती तीच पंचसूत्री आता आहे, काही फरक नाही त्याच्यात फारसा. म्हणजे अजितदादांनी सुद्धा काही नवीन कल्पना, नवीन शक्कल काही लढवली नाही आहे. मग तेव्हा तुम्ही अजितदादांवर टीका करत होता, मग मुख्यमंत्री आज तुम्ही आहात. बजेटची एकूण रचना फायनल करण्यापूर्वी अर्थमंत्री मुख्यमंत्र्यांना दाखवतो, मग फडणवीसांनी त्यांना काही मार्गदर्शन केलं की नाही हा माझा प्रश्न आहे. तर दुसरी गोष्ट अशी की वेतन आणि पेन्शनवरती हा खर्च ठाकरे सरकारच्या काळात कसा 5-6% वाढला, अरे आता 60% वाढला, तो 7% वाढलेला आहे आता तो, त्या खर्चामध्ये एवढी वाढ झालेली आहे. म्हणजे तुम्ही जे बोलत होता त्याच्यापेक्षा ते तुम्हाला करताच आले नाही. तुम्हाला कुठलाही नैतिक अधिकार फडणवीस नाही आहे, हे मला सांगायचं. दुसरी गोष्ट अशी की ज्याला आपण म्हणतो की वित्तीय शिस्त वगैरे. वित्तीय शिस्त म्हणजे काय की जे budget मांडलेलं आहे त्या बजेटच्या चौकटीतच खर्च केला पाहिजे. आपण जेव्हा कर्ज प्रचंड वाढवून ठेवतो तेव्हा त्याच्यामधनं काहीतरी कॅपिटल ॲसेट्स निर्माण झाल्या पाहिजेत. म्हणजे ज्याच्यामधनं काही म्हणा प्रत्यक्ष रस्ते तयार होणं, एखादा बंधारा तयार होऊन कालवे तयार करणं असेल, नवे कारखाने होणं, नवे प्रकल्प होणं असं म्हणतो. पण यांनी जी उधळपट्टी केली निवडणुकीच्या पूर्वी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका समोर ठेवून त्याच्या अगोदर वर्ष दीड वर्ष ही उधळपट्टी चालली होती आणि काय वाटेल त्या घोषणा चालू होत्या. तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदे सत्तेवरती आले आल्या सणांवरची संक्रांत संपली, आता आमचं सरकार आलं म्हणून सगळ्या मुंबईतल्या बसस्टॉपवरती जाहिराती होत्या. पण BSTची परिस्थिती सुधारण्यासाठी यांनी काय केलेलं आहे? मुंबईमध्ये BSTची सेवा कशी चालते सरकारचं सुद्धा काम आहे. मुंबई हे मेट्रो सिटी आहे तुमची, तुम्ही मेट्रो मोनो आणि असे ज्याच्यामध्ये बिग तिकीट प्रोजेक्ट म्हणतो की ज्याच्यामध्ये प्रचंड खर्च असतो आणि ज्याच्यामध्ये लोकांपुढे असं दाखवायचा प्रयत्न असतो केवढ्या मोठ्या योजना आम्ही आणतो, पण साधी BSTसाठी ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या तुम्ही देत नाही. STला पैसे तुम्ही देत नाही, कामगार बोंबलत असतात, ते बोंब मारत असतात, उपोषणाला बसतात, सत्याग्रह करतात. म्हणजे तुमचं सगळं दिखाऊ काम चाललं आहे. तुम्ही राज्याच्या डोक्यावरचा, सामान्य जनतेच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा वाढवताय. पैशाचा वापर नीट करत नाही तुम्ही. जे आम्ही टॅक्स देतोय त्याचा वापर नीट करत नाही आहे तुम्ही. टॅक्सेशन करताना सुद्धा सर्वसामान्य लोकांवर जास्त बोजा तुम्ही टाकताय आणि श्रीमंत माणसांना तुम्ही तुलनेने सोडता. जसं केंद्रात आहे तसंच राज्यात आहे चालतं. आणि 1 ट्रिलियन इकॉनॉमी, विकसित भारत, समृद्ध भारत, या नुसत्या पोकळ घोषणा न करता महाराष्ट्रातले जे गरीब लोक आहेत, जे शेतमजूर आहेत, जे कामगार आहेत, महाराष्ट्रातले मागास जिल्हे आहेत, यांच्याकडे अधिक लक्ष द्या. जे आदिवासी आहेत, जे दलित आहेत, त्यांच्याकडे अधिक लक्ष द्या. पण अजितदादांना सुद्धा देवेंद्रजी किंवा भाजपची एक जी काय म्हणतात सवय आहे ती त्यांनाही लागली जाहिरातबाजीची, ढोल पिटण्याची आणि श्रेय घेण्याची. तिन्ही लाडक्या भावात श्रेयवादाची लढाई सुरू आहे, सुरू होती, सुरू आहे, सुरू राहील. पण आता या तीन भावामध्ये दोन भाऊ एकमेकांचे लाडके, देवाभाऊ आणि अजितदादा आहे. एकनाथ शिंदेना कुठेतरी कोपऱ्यात ढकललेलं आहे त्यांना, आणि त्यामुळे तो काही लाडका भाऊ नाही, तो आता यांचा दोडका बनलेला आहे आणि त्यांना ते कोपऱ्यात ढकलत आहेत. त्यांचा त्यांनी गेम केलेला आहे. एकनाथ भाऊंच्या हे लक्षात येते का? अजितदादा म्हणताय की मनातलं बोलताय, तुम्हाला मुख्यमंत्री होता आलं नाही, तुमच्या मनात एक सल आहे, मुख्यमंत्री आपण नाही आहोत, आपल्याला मुख्यमंत्री नाही आहोत आणि शिवाय आपल्याला कोपऱ्यात आणखीन ढकललं जातं, आपल्याला पैसे दिले जात नाही आहेत आणि आपल्याला अक्षरशः उपेक्षेची वागणूक दिली जाते. हे एकनाथ शिंदेंना कळते का? कदाचित कळलं असेल, पण स्वाभिमानच संपला असेल किंवा मागे तपासाचं चक्र लागण्याची भीती असेल, त्यामुळे त्यांना काहीही करता येत नाही, सहन करावं लागतंय आणि सांगताही येत नाही आहे. मित्रांनो, इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, व्हायरल करा व्हिडिओ, एवढंच सांगतो. Thank you.